आमदार विजयकुमार देशमुखांच्या घरची पालकमंत्र्यांची भेटही रद्द. दीड महिन्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील एक दिवसासाठी बुधवारी सोलापुरात आले. त्यांचा आमदार विजयकुमार देशमुख निवासस्थानी भेटीचा दौराही ठरला होता. मात्र आमदार देशमुख मुंबईला गेल्याने पालकमंत्री पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी भेट रद्द करावी लागली. पालकमंत्री पाटील बुधवारी सकाळी सोलापुरात दाखल झाले. रेल्वे स्थानकावर शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी त्यांचे स्वागत केले. दरम्यान या दौऱ्यात सकाळी पावणे दहा वाजता आमदार देशमुख यांच्या निवासस्थानी भेट ठरली होती. प्रसिद्धीकरणही झाले होते. लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून पक्षाला पराभव स्वीकारावे लागल्याच्या पार्श्वभूमीवर ही भेट होणार होती. मात्र आमदार देशमुख मुंबईला गेल्याने पालकमंत्री पाटील यांना त्यांच्या निवासस्थानी भेटीचा दौरा रद्द करावा लागला. सत्तावीस जूनपासून विधिमंडळाचे अधिवेशन सुरू होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आमदार देशमुख हे मतदारसंघातील कामांबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चेसाठी गेल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. शिवाय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघातून सर्वाधिक आघाडी घेत आमदार देशमुख यांनी मतदारसंघावरील आपली मालकी कायम असल्याचे नेत्यांसह पक्षांतर्गत विरोधकांनाही दाखवून दिल्याने मंत्रिपदासाठी जिल्ह्यातून ते प्रबळ दावेदार मानले जात आहेत. मागील वेळेसही जिल्ह्यातून केवळ त्यांना मंत्रिपद मिळाले होते. यावेळेसही ते शर्यतीत आहेत.